नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज 4 जानेवारी 2026 रविवार, दुपारचे 2 वाजले आहे आणि आमचा परिक्रमेचा आज 63वा दिवस आहे. दुपारी सेमलर घाट या आश्रमावरती, मा रेवा सेवा या आश्रमावरती भोजन प्रसादी घेतली आणि पुढील मार्गाला मार्गस्थ झालो. प्रसादी भोजन घेऊन आम्ही पुढील प्रवासाला मार्गस्थ झालो. या ठिकाणी सेमरी घाट एक छोटंसं गाव लागलं आणि त्या गावाच्या थोडंसं अंतरावरती एक सुंदर अशी मोठी नदी. हे बघा, आपण बघू शकता खाली नर्मदा मैया आहे आणि या ठिकाणी नर्मदा मैयाचं खूप सुंदर असा संगम झालेला आहे. रेती भरपूर आहे. या ठिकाणी हरभऱ्याचं शेताचं पीक आहे आणि ही नदी क्रॉस करण्याकरता या ठिकाणी ग्रामस्थांनी छोटासा लाकडी पूल तयार केलेला आहे. हा लाकडी पूल तयार करून समोर बगलवाडा म्हणून एक गाव आहे, त्या गावाकडे आपण आता प्रस्थान करत आहोत. तर आता बघू शकता ह्या पुलावरनं आता हा प्रवास. हे आमच्या मॅडम थकले आहे, चालले आहे मस्त. चला, नर्मदे हर. खूप सुंदर आणि मस्त भरपूर पाणी आहे नदीला. पाणी वाहते. थोडे दोन लोखंडीचे गर्डर आणि त्या गर्डरवरनं हा प्रवास सुरू आहे. मा नर्मदा नदीला या ठिकाणी जवळच संगम झालेला आहे. समोर गव्हाचं शेत आहे. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. आज दिवसभर धुक्याची चादर होती. आज 2 वाजता सूर्याचं दर्शन झालं आणि आता थोडंसं ऊन पडलेलं आहे. आपण बघू शकता हा रस्ता, पूल. आज माणूस चाललाय की तो हलतोय. उतरा. डेंजरच आहे.
नाही नाही नाही.